नमस्कार, चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही भव्य उद्योजकीय स्वप्न आणि विजन बघत आहात का? तुमचे स्वप्न आणि विजन एकाच चाकोरीमध्ये अडकले आहेत का? तुम्ही वर्षानुवर्ष त्याच प्रश्न आणि समस्येत अडकला आहात का? तुम्ही दिवस रात्र तुमच्या प्रश्न आणि समस्यांच्या उत्तराच्या शोधात आहात का? जर उत्तरे माहीत असतील तर कृती करायला अडचणी येत आहेत का? जे तुम्ही करत होता ते तुम्ही करत राहिलात तर जे तुम्हाला मिळाले तेच तुम्हाला परत मिळणार. जर हा चक्रव्यूह भेदायचा असेल तर I R D M समुदायामध्ये सामील व्हा. माझे नाव नितीन साळकर आहे. मी एन एल पी मानसोपचार तज्ज्ञ आणि करिअर इंटलेक्ट कोच आहे. मी विद्यार्थी आणि उद्योजकांचे प्रशिक्षण आणि उद्योजकीय गुणवत्ता विकसित करायचे काम करतो. आजचा विषय उद्योजकांसाठी पैसा किंवा संपत्ती म्हणजे काय आहे. प्रथम आपण पैशाबद्दल तुमच्या काय अविवेकी समजुती आहेत ते बघूया. व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि विकसित करण्यासाठी मोठ्या पैशांची आवश्यकता असते. माझ्या पालकांनी मला शिकवले की पैशापेक्षा लोक जास्त महत्त्वाचे आहेत. मी जास्त पैसे हाताळू शकत नाही अशी मला भीती वाटते. मी माझ्या भाग्य किंवा नशिबामुळे पैसे कमवत नाही. पैसा मिळाले की लोक गर्विष्ठ आणि अहंकारी होतात. मी प्रथम पैसे कमवण्यासाठी नोकरी करेन जेणेकरून मी व्यवसाय सुरू करू शकेन इत्यादी. तुम्ही पैशाला जो काही अर्थ लावत आहात तो तुम्हाला पैशाच्या जवळ किंवा दूर ढकलत आहे. म्हणून पैशाबद्दलच्या तुमच्या समजुती तपासा. या समजुतींवर तुम्हाला अजूनही विश्वास ठेवायचा आहे का? पैसा म्हणजे काय आणि तुमच्या कामात आणि जीवनात पैशाचे महत्त्व काय आहे ते समजून घेऊया. पैसा हा मानवनिर्मित संकल्पना किंवा साधन आहे ज्याचा वापर आपण अन्न, कपडे, निवारा, वैद्यकीय आरोग्य इत्यादी भौतिक गोष्टी खरेदी करण्यासाठी करतो. पैसा हा हवेसारखा आहे. तुम्हाला वातावरणात वाहणारी हवा दिसत नाही, परंतु तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. त्याचप्रमाणे पैसा अर्थव्यवस्थेतून वाहत असतो जो आपल्याला दिसत नाही आणि तुम्ही तुमच्या जगण्यासाठी त्याचा फायदा घेऊ शकता.
तुम्ही जे काही खरेदी करत आहात ते तुमच्या गरजेचे मूल्य आहे. मूल्य जितके जास्त असेल तितके तुम्हाला जास्त पैसे द्यावे लागतील. तसेच तुम्ही जितके जास्त मूल्य निर्माण कराल तितके जास्त पैसे तुम्ही कमवाल. तुम्ही तुमच्या आयुष्यात अधिक पैसे कसे आकर्षित करू शकता याचा तुम्हाला विचार करायचा आहे. आपला मेंदू आपल्या गरजांच्या क्रमानुसार पैसे कमवण्यासाठी कार्य करत असतो. जोपर्यंत तुम्हाला पहिल्या टप्प्यातील गरजांबद्दल समाधान मिळत नाही तोपर्यंत तुमचा मेंदू पुढील गरजांसाठी काम करत नाही. गरजांच्या या क्रमांना समजून घेऊया. पहिली गरज म्हणजे जगण्याची गरज, म्हणजेच अन्न, वस्त्र आणि निवारा अशा मूलभूत गरजांसाठी पैसा लागतो. दुसरी गरज म्हणजे सुरक्षिततेची गरज, जी आपल्या निवृत्तीनंतरच्या जगण्यासाठी आवश्यक असते. तिसरी गरज म्हणजे कुटुंबाच्या प्रेमाची गरज, म्हणजे आपण आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे कमवत असतो. चौथी गरज म्हणजे समाजातील मान सन्मानाची गरज, म्हणजे आपण समाजात आपला उच्च सामाजिक दर्जा दाखवण्यासाठी पैसे कमवतो. पाचवी गरज म्हणजे मी कोण आहे हे ओळखण्याची गरज, म्हणजे आपण कोण आहोत आणि आपली क्षमता किंवा गुणवत्ता याची जाणीव ह्या टप्प्यांवर होते. या टप्प्यावर लोक आपल्या गुणवत्तेचा वापर करू लागतात आणि ते पैसा कमवण्यासाठी धावत नाहीत. चौथ्या टप्प्यापर्यंत बहुतेक लोक पैशाबद्दलच्या चुकीच्या समजुतीचे बळी पडतात आणि म्हणूनच ते स्वतःच्या गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत. तर पाहूया यांची कारणे काय आहेत. पुढील चुकीच्या कल्पनेसाठी लोक पैसा कमवत असतात. पैसा हा तुमचा स्वाभिमान नाही आहे. पैसा म्हणजे अधिकार आणि सत्ता नाही आहे. पैसा म्हणजे प्रसिद्धी नाही आहे. पैसा म्हणजे प्रतिष्ठा नाही आहे. पैसा म्हणजे विलासी जीवन जगणे नाही आहे. पैसा म्हणजे अचल संपत्ती नाही आहे. पैसा म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता नाही आहे. तर पैसा म्हणजे नक्की काय आहे ते बघूया. एकोणीसशे सत्तर नंतर माहिती तंत्रज्ञानाच्या उदयानंतर अब्जाधीशांची संख्या वाढण्याचे कारण काय आहे? कारण त्यांनी पैसा कमवणे आणि गुणवत्ता विकसित करणे याच गोष्टीवर लक्ष केंद्रित केले, कारण यातील फरक त्यांच्या लक्षात आला. नवीन सूत्र उदयास आले ते म्हणजे संपत्ती बरोबर बुद्धिमत्ता गुणिले माहिती आणि तंत्रज्ञान.
त्यांच्यासाठी गुणवत्ता म्हणजे त्यांच्या गुणवत्तेनुसार सहजपणे काम करणे. उदाहरणार्थ सर्जनशीलता, नाविन्यता, लोकांवर प्रभाव पाडणे, लोकांचे नेटवर्क तयार करणे, व्यापार अव्यवस्थेचे निराकरण करण्यासाठी प्रणाली उभी करणे इत्यादी. उद्योजकांकडनं होणाऱ्या चुकांपैकी एक चूक म्हणजे ते त्यांच्या गुणवत्तेचा विकास करण्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी पैशाच्या मागे धावत असतात. लोकांना गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करता येत नाही कारण ते त्यांचे उत्पन्न व्यवस्थापन करण्यात अयशस्वी ठरतात. तर तुमच्या उत्पन्नाचे व्यवस्थापन कसे करायचे ते पाहूया. उद्योजकतेच्या सहा टप्प्यांमध्ये तीन प्रकारच्या गरजा उद्भवतात. त्यासाठी तुम्हाला तीन प्रकारचे बचत किंवा गुंतवणूक निधी तयार करावे लागतील. मूलभूत गरजा आणि निधी. घराच्या मूलभूत गरजा, व्यवसायाचे दैनंदिन कामकाजाचे खर्च, स्वतःची ओळख प्रस्थापित करणे, उत्पादनाची व्यवहार्यता तपासणे, मार्केटिंग, विक्री, कर्मचाऱ्यांचा खर्च, प्रणाली तयार करणे, व्यवसाय विस्तार निधी वगैरे. आपत्कालीन गरजा आणि निधी. उत्पादन सुधारणा आणि नवनिर्माण, व्यावसायिक वाटाघाटी, अकल्पित संधी, तंत्रज्ञान आणि यंत्रसामग्री इत्यादी अद्ययावत करणे, कर्मचारी आणि भागीदार सोडून जाणे, ग्राहक तक्रार धोरण, इतर विमा जोखीम वगैरे. आराम आणि लक्झरी गरजा आणि निधी. कर्मचाऱ्यांची प्रेरणा, सौंदर्यात्मक वातावरण तयार करणे, अचल मालमत्ता खरेदी करणे वगैरे. कृपया या गरजा आणि त्याप्रमाणे निधी आणि गुंतवणूक काय असते हे प्रथम समजून घ्या आणि आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या आणि त्याप्रमाणे तुमची बचत आणि गुंतवणूक नियोजन करा. जर तुम्ही पैसे तुमच्या उद्योजकीय गुणवत्तेप्रमाणे कमवलेत तर तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. तुमची गुणवत्ता आणि उत्पन्नाच्या मार्गातील संबंध समजून घेऊया. जर तुम्ही वायू तत्वाशी संबंधित असाल तर तुमच्या उत्पन्नाचा मार्ग वस्तू सेवेची निर्मिती, नवनिर्मिती, सुधारणा आणि आधुनिकीकरण असेल. जर तुम्ही जलतत्वाशी संबंधित असाल तर तुमच्या उत्पन्नाचा मार्ग तुमच्या ग्राहकांना उत्पादन सेवा विकणे असेल. जर तुम्ही अग्नितत्वाशी संबंधित असाल तर तुम्हाला उत्पन्न मिळवण्यासाठी ग्राहकांचा समुदाय तयार करावा लागेल. जर तुम्ही पृथ्वी तत्वाशी संबंधित असाल तर तुमच्या उत्पन्नाचा मार्ग व्यावसायिक प्रकल्प पूर्ण करणे असेल.
एक महत्त्वाचे तत्व लक्षात ठेवा, संकटकाळात आणि बिकट परिस्थितीमध्ये तुमच्याकडे फक्त तुमची गुणवत्ता उरते, पैसा, सत्ता आणि प्रसिद्धी नाही. धन्यवाद.
तुम्हाला विषय आणि चॅनलचा उद्देश आवडला का? तर चॅनलला लाईक करा. ह्याविषयी अजून माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक सुंदर कोट आहे, जर वेगात जायचे असेल तर एकटे चाला, जर लांब जायचे असेल तर एकत्र चाला. एकत्र येण्यामुळे संधी निर्माण होणार असेल तर चॅनल शेअर करा. प्रश्न किंवा समस्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप लिंकवर पोस्ट करा. उत्तरे संक्षिप्त रूपात दिली जातील. धन्यवाद.